श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आपल्याकडे आता लवकरच मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात होणार आहे आणि आपल्या सर्वांना महालक्ष्मीची खूप सेवा करायची आहे. त्याचबरोबर दत्त महाराजांचं स्वामी चरित्र सारामृताचं पारायण देखील करायचं आहे. आणि याचसारखे आपण अरे अनेक पारायणं करत असतो, शंकरगीतेचं पारायण करत असतो, गुरुचरित्राचं पारायण करत असतो, कुठल्या ना कुठल्या गोष्टीचा आपण संकल्पयुक्त पारायण करत असतो. सग सर्वांना पारायण कसं करावं हे तर माहीत असतं, पण बहुतेकांना संकल्प कसा करावा हेच माहीत नसतं. आणि कुठलंही कार्य असू द्या किंवा कुठलंही पारायण असू द्या, कुठलीही पोथी असू द्या, ती संकल्पाशिवाय पूर्ण होत नाही. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण संकल्प का करायचा, कसा करायचा तो मी तुम्हाला प्रत्यक्ष करून दाखवणार आहे, म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा. आपण जेव्हा एखादा पूजापाठ करतो, एखादं पारायण करतो किंवा एखादी गोष्ट करायला घेतो, देवाची कुठलीही असू द्या, तेव्हा संकल्प करणं खूप गरजेचं असतं. संकल्पाशिवाय कुठलंही कार्य पूर्ण होत नाही. तुम्ही कितीही मनापासून पारायण करा, पोथी वाचा, तुम्ही सुरुवातीला संकल्पच केला नसेल तर त्या अध्यायाला, त्या पोथी वाचनाला, त्या पारायणाला काहीही महत्त्व नसतं. म्हणून योग्य पद्धतीने संकल्प करणं खूप गरजेचं असतं. संकल्प करण्यासाठी आधी जी कोणती आपण करणार आहे, जी कोणती पोथी वाचन करणार आहे त्याची मांडणी करून घ्यायची. सर्व काही व्यवस्थित मांडणी करून सेट झाल्यानंतर पोथी वाचन सुरू करण्याच्या आधी सगळ्या संकल्प करायचा असतो. संकल्प कसा करायचा हे आपण बघूया. चला तर मग तुम्हाला संकल्प कसा करायचा ते करून दाखवते.
सगळ्यात आधी आपल्याला एक देवाचं ताट घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हातामध्ये तांदूळ घ्यायचे आहे. पूजेसाठी नेहमी अखंड तांदूळ वापरावे. त्यानंतर हातामध्ये तांदूळ घेऊन त्यावरती पाणी टाकायचं आहे आणि त्यावरती तुमच्याकडे असेल तर एखादं फूल ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सगळ्यात आधी गणपती बाप्पाचं स्मरण करायचं आहे. त्यानंतर कुलदेवतेचं स्मरण करायचं आहे, कुलदेवीचं स्मरण करायचं आहे आणि तुमच्या इष्टदेवतेचं देखील स्मरण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचं संपूर्ण नाव सांगायचं आहे. त्यानंतर तुमचा पत्ता सांगायचा आहे, तुम्ही कुठं राहता ते सांगायचं आहे. त्यानंतर तुम्ही कोणतं पारायण करणार आहात आणि किती दिवसाचं पारायण करणार आहात हे सांगायचं आहे. त्यानंतर तुम कोणती इच्छा आहे ती देखील तुम्हाला यामध्ये बोलून दाखवायची आहे की मी ह्या ह्या इच्छेसाठी इतक्या दिवसांचं पारायण करणार आहे. त्यानंतर तुम्हाला असं सांगायचं आहे की करते करविते तुम्हीच आहात, कोणत्याही विघ्नबाधेशिवाय हे पारायण तुम्ही माझ्याकडून इतक्या दिवसांमध्ये पूर्ण करून घ्यावे अशी मी तुम्हाला विनंती करतो. असं म्हणून आपल्याला हातातील पाणी ताटामध्ये सोडून द्यायचे आहे. तुमची कोणतीच जर मनोकामना नसेल तरी देखील तुम्हाला सांगायचं आहे की माझ्या हातून तुमची सेवा घडावी म्हणून ही पारायण मी करत आहे, असं म्हणून तुम्हाला प्रत्येक पारायणाचा संकल्प सोडायचा आहे.
अशा पद्धतीने आपल्याला संकल्प करून घ्यायचा आहे. संकल्प झाल्यानंतर आपल्याला पोथी वाचनाला, पारायणाला सुरुवात करायची आहे. आणि संकल्पाच्या ह्या पाण्याचं आणि तांदूळाचं काय करायचं, तर हे पाणी तुम्हाला टाकायचं आहे. पण लक्षात असू द्या, जर तुम्ही एखाद्या देवीची पोथीचं किंवा देवीचं पारायण करत असाल, म्हणजे दुर्गा सप्तशती असू द्या किंवा देवीचा एखादा ग्रंथ असू द्या, त्याचं पारायण असेल तर हे पाणी तुम्हाला बेलाच्या झाडाला टाकायचं नाही किंवा दुसऱ्या तुम्ही झाडाला टाकू शकता. आणि जेव्हा तुम्ही शंकर गीतेचं पारायण करता किंवा स्वामी समर्थ महाराजांचं पारायण करता, स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करता किंवा कोणत्या ह्याच्या ग्रंथाचं पारायण करता, तेव्हा तुम्हाला हे पाणी चुकूनही तुळशीला टाकायचं नाही. ते पाणी तुम्ही इतर कुठल्याही झाडाला टाकू शकता. हे पाणी आपल्याकडून त्याचा अपमान होईल अशा ठिकाणी टाकायचं नाही, आपल्याकडून पायाखाली तुडव अशाही ठिकाणी टाकायचं नाही. म्हणून सगळ्यात सोपं म्हणजे हे पाणी आपण झाडाला टाकू शकतो. तर अशा पद्धतीने आपल्याला खूप साधा आणि सोपा संकल्प करायचा आहे, जेणेकरून आपल्या सर्व इच्छा ह्या पूर्ण होत असतात. आणि आपण जेव्हा संकल्प करतो तेव्हा आपण देवाला बांधील असतो. आपण जर एखादं कार्य करायला घेतलं आणि ते तसंच सुरू केलं तर बघा, आपण एखादी गोष्ट करायला दोन दिवस करतो, तीन दिवस करतो आणि नंतर सोडून देतो. पण जेव्हा आपण संकल्प करतो तेव्हा आपण देवाला बांधील असतो, कारण आपण संकल्पामध्ये सांगितलेलं असतं की मी इतक्या दिवसात इतकं हे पारायण करेन आणि त्यासाठी आपण देवाला बांधील असतो. म्हणूनच आपल्याला करायचा असतो. ज्याप्रमाणे आपण देवाकडून खूप काही गोष्टींची अपेक्षा ठेवतो, त्याच पद्धतीने आपल्याला आपल्याकडून होता होईल देवाला फुल न फुलाची पाकळी ही द्यायची असते. म्हणून असं म्हणतात की कुठलंही संकल्पयुक्त पारायण हे कधीच वाया जात नाही. म्हणून प्रत्येकाने पारायण पोथी वाचन करण्याआधी योग्य पद्धतीने संकल्प करावा आणि मनातील सर्व इच्छा पूर्ण करून आपल्या स्वामी महाराजांची किंवा तुमच्या इच्छित कुठल्याही देवांची सेवा करावी. आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. भेटूया पुढच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जर तुम्हाला याविषयी काही प्रश्न असेल तर नक्कीच तुम्ही विचारू शकता. श्री स्वामी समर्थ.